Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजीकरांनी दीपोत्सवाचा लाभ घ्यावा, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले. उद्या होणाऱ्या प्रभू श्री राम मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठापनेचे औचित्य साधत भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभरात दीपावली साजरी करण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून उद्या सायंकाळी ठीक 5 वाजता शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा पर्यंत दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी इचलकरंजीकरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले. यावेळी युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, माजी युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रवीण पाटील, ज्येष्ठ नेते राजेंद्र पाटील, नितीन पडियार, आदित्य पाटील, सूरज आडेकर, विशाल पाटील, स्वप्नील मिठारे, सोमनाथ जाधव, प्रमोद काडाप्पा आदी पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
जय श्रीराम. राम मंदिर प्राण प्रतिष्ठेच्या शुभमुहूर्तावर परत एकदा दीपावली साजरी करूया. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीने उद्या सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या परिसरामध्ये दोन्ही बाजूस दीप प्रज्वलन याचाच अर्थ दीपोत्सव करण्यात येणार आहे. मी इचलकरंजी शहर व परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो, या दीपोत्सवामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहून रामजन्मभूमी जो मंदिर प्राणप्रतिष्ठापनाचा जो कार्यक्रम आहे त्या इतिहासाचा आपण सर्वांनी साक्षीदार व्हावं असं सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.